भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने नागपूरमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वपक्षाचं कौतुक करतानाच विरोधी पक्षांवर टीका केली आहे. तसेच इतर पक्ष फुटण्यामागे स्वार्थी, आत्मकेंद्री नेते असल्याची टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली. एकीकडे फुटलेल्या पक्षांमधील गट किंवा नेते मोठ्या प्रमाणावर भाजपमध्ये आलेले असताना दुसरीकडे फडणवीसांनी इतर पक्षांमधील फुटीबाबत केलेलं विधान सध्या चर्चेचा विषय ठरलाय. भाजपच्या स्थापना दिनी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी फडणवीसांनी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी भाजपा जगातला सर्वात मोठा पक्ष असल्याचा दावा केलाय. भाजपा आज जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. जगात सर्वाधिक सदस्य भाजपाचे आहेत. भारतात सर्वाधिक खासदार, आमदार, विधान परिषद सदस्य, महापौर आणि स्थानिक स्वराज्य सदस्यांचे सदस्य भाजपाचे आहेत, असेही ते म्हणालेत. भाजपात कधीच फूट पडली नसल्याचं फडणवीस यावेळी म्हणालेत. देशाच्या इतिहासात एकच असा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे ज्यात कधीच फूट पडली नाही. देशातल्या प्रत्येक पक्षात कधी ना कधी फूट पडली. काँग्रेसच्या तर इतक्या काँग्रेस झाल्या की आता मोजता येणार नाहीत. कम्युनिस्ट पक्षात फूट पडली. समाजवादी पक्षाची एक एवढी शक्कल पडली की मोजायला बसलो तर वेळ कमी पडेल. पण भाजपा एकमेव असा पक्ष आहे की पहिल्यापासून आजपर्यंत या पक्षात कधीच फूट पडली नाही. हा पक्ष एकसंघ राहिला, असं देवेंद्र फडणवीस म्हणालेत. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीसांनी पक्षात फूट न पडण्यामागचं कारण सांगितलंय. भारतीय जनता पक्षात फूट पडली नाही याचे एकमेव कारण म्हणजे या पक्षाचे नेते कधी आत्मकेंद्री नव्हते. ते कधी स्वार्थी नव्हते. या पक्षाचे कार्यकर्ते कधी स्वार्थी नव्हते. हा पक्ष कुणाला तरी पंतप्रधान बनविण्यासाठी, कुणाला मुख्यमंत्री बनविण्यासाठी, कुणाला तरी सत्तेची खुर्ची देण्यासाठी तयार करण्यात आला नाही. एका विचारासाठी हा पक्ष तयार करण्यात आलाय, असं ते म्हणाले. Bureau report, Saprem Marathi.